नमस्कार, स- मी सौ भारती भास्कर सपाटे. मागच्या वेळेला पण मी नगरसेविका होती. जनतेने मला निवडून दिलं होतं. त्यांनी माझ्यावर विश्वास टाकला आणि निवडून दिला. मी त्यावेळेला कामं केली आणि तेव्हा कामं केली आणि तेव्हा कोरोनाचा काळ पण होता. दोन तीन वर्ष कोरोनाचा का काळामध्ये गेले आणि मी स्वतःसाठी नाही केले, माझ्या स्वतःच्या हितासाठी नाही केलं, मी जनतेच्या जनतेच्या हक्कासाठी केलं आणि यापुढेही मी करीन आणि जनता माझ्यावर विश्वास ठेवील आणि मला जनता निवडून देईल अशी मला अपेक्षा आहे. आणि जर पुढे सुद्धा मी त्यांच्या सेवेसाठी तत्पर राहीन आणि असं मला त्यां मला माझ्यावर म्हणजे त्यांचा विश्वास आहे, तत्पर राहीन आणि त्यांना द मी सगळ्यांना सोबत माझे जे मतदार आहेत माझ्या नगरातले किंवा माझे सगळे बंधू भगिनींनो सगळे, तर मी त्यांच्या सोबतच राहीन आणि त्यांना घेऊनच चालेन असं मी.
यावेळेस जी निवडणूक होते महाविकास आघाडी विरुद्ध भाजप आणि अ, शिवसेना एकनाथ शिंदे गट, तर अ, या निवडणुकीमध्ये तुम्ही कशा प्रकारे तयारी केली?
तयारी चालू आहे.
तुम्ही मतदारांपर्यंत पोहोचलेत का?
मी हां, पोहोचले.
म्हणजे
मतदारांच्या घरी जाऊन आली, प्रत्येकाच्या घरी, प्रत्येकाला मी सांगितलं आणि त्यांचा मला प्रतिसाद मिळतोय, त्यांचा विश्वास आहे माझ्यावर. मी त्या मी त्या विश्वासाला म्हणजे तत्पर राहीन आणि त्यांची जे असतील माझ्या माझ्या चिन्ह जेवढे होतील कामं तेवढे मी करीन.
मागील वेळी कोणती कोणती कामं केलीत आतापर्यंत?
मी माझ्या प्रभाग बारामध्ये शास्त्रीनगर मी रस्त्याचे रस्ते बनवले, म्हणजे रस्ते काँक्रिटीकरण केले, परत गटारी झाल्या, आणखीन पाण्याच्या टाकीसाठी दोन अडीच गुंठे जागा उपलब्ध करून घेतली आणि पाण्याच्या टाकीचं काम चालू आहे आणि स्मशानभूमीसाठी जागा उपलब्ध करून दिली आणि माझ्या कामाची पोचपावती इथे लावलेली आहे. हे बघून सगळं म्हणजे आतासुद्धा मी प्रभाग क्रमांक बारामध्ये काँग्रेसमधून उभी आहे आणि हाताचा पंजा, माझी निशाणी हाताचा पंजा, तर मी हे सर्व बघून मला याची पोचपावती मिळेल अशी मला आशा वाटते. निष्ठा राहिलेली आहे. माझा जो पक्ष आहे काँग्रेस पक्ष, त्याच्याशी मी एकनिष्ठ राहिलेली आहे, यापुढेही राहीन असं.